17 डिसेंबरच्या रात्री बातमी आली दाऊद कराचीमधल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असल्याची. 18 डिसेंबरची सकाळ झाली तसं या बातमीचं चित्र आणखी क्लिअर झालं. सूत्रांच्या हवाले सांगण्यात आलं, भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी दाऊद इब्राहिमवर विषप्रयोग झाला. दाऊद पाकिस्तानमध्ये लय डेंजर सिक्युरिटीमध्ये राहतो. पार ISI, Pakistan police, D कंपनीतले शूटर्स सगळे त्याला प्रोटेक्ट करतात. ही गोष्ट मी शाळेत असल्यापासून फेमस आहे. त्यामुळे साहजिकच प्रश्न पडला, दाऊदला विष दिलं कुणी असेल? सोशल मीडियावर हुडकलं तेव्हा उत्तर दिसलं, अननोन मेन. दाऊदचा खरंच गेम झालाय का नाही झाला यावर पाकिस्तान सरकारनं काहीही भाष्य केलेलं नाही आणि करणारही नाही. पण सूत्रांच्या हवाल्यानं जशी दाऊदवरच्या विषप्रयोगाची बातमी येते तशाच आणखी काही बातम्याही मागच्या 2-3 महिन्यात आल्यात. लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी हंजला अदनानचा कराचीमध्ये मृत्यू, लष्करच्या 3 दहशतवाद्यांचा मृत्यू, मसूद अझहरचा खास माणूस मौलाना रहीमचा मृत्यू, जमात उद दावा, हिजबुल मुजाहिदीनचे कित्येक जण मृत्युमुखी. या पाठोपाठच्या बातम्यांमध्ये विशेष गोष्ट ही होती की हे सगळे भारतात हल्ला करण्यात किंवा हल्ल्याचं प्लॅनिंग करण्यात थेट सहभागी होते. या सगळ्यांचा मृत्यूही एकाच पॅटर्नमध्ये झाला. बाईकवरून 2-3 लोक आली, गोळ्या मारल्या आणि गेली. प्रत्येक मृत्यूवेळी बोर्ड दाखवण्यात आलं अननोन मेनकडे, ज्यांचं कनेक्शन लावलं गेलं भारताच्या गुप्तचर यंत्रणांशी आणि अजित डोवाल या नावाशी. पण या घटना देशाबाहेर घडतायत, तरीही अशा वेळी अजित डोवाल यांचंच नाव पुढे का येतं, पाहूयात या व्हिडिओमधून. पहिला विषय म्हणजे अजित डोवाल यांचा इतिहास. डोवाल हे 1968च्या केरळ बॅचचे IPS अधिकारी. IPS म्हणून 4 वर्ष सेवा केल्यानंतर त्यांची भारताच्या रिसर्च अँड अनालिसिस विंग म्हणजेच रॉ मध्ये निवड झाली. रॉ मध्ये असताना त्यांनी अनेक महत्वाची मिशन्स पार पडली. अगदी कंधार अपहरण प्रकरण, सुवर्ण मंदिरात राबवलेलं operation black thunder, operation Myanmar, मिझोराममधला वाद, देशापुढचे कित्येक प्रश्न सोडवण्यात अजित डोवाल अग्रभागी राहिले. इंदिरा गांधी, नरसिंहराव, अटल बिहारी वाजपेयी ते अगदी नरेंद्र मोदी या सगळ्या पंतप्रधानांसोबत त्यांनी काम केलं. त्यांचा हाच इतिहास त्यांच्या अनुभवाची झलक दाखवतो आणि ताकदीचा अंदाजही देतो. दुसरा विषय म्हणजे अजित डोवाल यांची सध्याची पोझिशन. पोलीस दलात काम, त्यानंतर रॉ मध्ये महत्वाचा रोल, इंटेलिजन्स ब्युरोचं अनेक वर्ष नेतृत्व करणारे अजित डोवाल IBचे चीफ म्हणूनच रिटायर झाले. मात्र त्यानंतरही ते वेगवेगळ्या मिशनमध्ये ऍक्टिव्ह राहिले. मे 2014ला त्यांची भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती झाली, जी आजपर्यंत कायम आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असणाऱ्या अजित डोवाल यांना raw, IB, NIA, MI, NTRO, DIA अशी प्रत्येक सुरक्षा यंत्रणा रिपोर्ट करते. म्हणजेच NIAनं महाराष्ट्रात केलेली कारवाई असेल किंवा IBनं परदेशात राबवलेलं मिशन, सगळ्या गोष्टींचा टॉप कंट्रोल डोवाल यांच्या हातात असतो.
साहजिकच भारत विरोधी कारवाया करणारे बातम्यांमध्ये आले की अजित डोवाल यांचं नाव आपसूक चर्चेत येतं. तिसरा विषय म्हणजे डोवाल यांची काम करण्याची पद्धत. असं सांगण्यात येतं की रॉ मध्ये असताना ते अंडरकव्हर एजंट म्हणून लाहोरमध्ये 7 वर्ष राहिले होते. ऑपरेशन म्यानमार दरम्यान त्यांनी म्यानमारच्या हद्दीत 2 किलोमीटर आत घुसून 100 फुटीतरवाद्यांना संपवण्याचं मिशन राबवलेलं. पाकिस्तानमध्ये झालेला सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईकही अजित डोवाल यांनीच पडद्यामागून लीड केलेला. थेट घरात घुसून शत्रूला डाऊन करण्याच्या त्यांच्या पद्धतीमुळे पाकिस्तानातल्या प्रकरणातही त्यांच्याच नावाची चर्चा होतीये. दाऊदवरच्या विष प्रयोगात अजित डोवाल यांच्या नावाची चर्चा होण्याचं कारण म्हणजे दाऊदला भारतात आणायच्या किंवा संपवण्याच्या प्रयत्नात डोवाल यांचा थेट सहभाग. दाऊदला भारतात आणायचा पहिला प्रयत्न झाला 1994 मध्ये. मुंबई स्फोटानंतर वर्षभरात रॉनं 4 लोकांचा एक हिट स्क्वॉड बनवला, त्यांना प्रशिक्षण दिलं, नेपाळ मार्गे पाकिस्तानमध्ये पाठवलं, क्लिफ्टन हाऊसमध्ये राहणाऱ्या दाऊदला ट्रॅकही करण्यात आलं. योग्य संधी साधून दाऊदला उडवण्याचा प्लॅन आखला गेला, पण ऐन मोक्याच्या क्षणी हिट स्क्वॉडला शस्त्र मिळाली नाहीत. त्यात तत्कालीन केंद्र सरकारकडून शेवटच्या क्षणी ग्रीन सिग्नलही मिळाला नाही आणि सुटलेला दाऊद अलर्ट झाला. रॉच्या अधिकाऱ्यांसोबत हा प्लॅन आखण्यात डोवाल ऍक्टिव्ह होते. पण तपास यंत्रणांनी त्याच वर्षी दुसरा प्लॅन केला, दाऊदला मुंबईत आणायचा. दाऊद ISIच्या माणसांसोबत स्पेशल विमानांमधून पाकिस्तानच्या बाहेर पडतो याची इंटेल IB आणि रॉला मिळाली. मग प्लॅन आखला गेला. दाऊद त्याच्या स्पेशल विमानातून पाकिस्तानच्या हवाई क्षेत्राच्या बाहेर आला की भारतीय एजंट्सची विमानं त्याच्या विमानाला घेरणार आणि याच ट्रॅपमधून त्याचं विमान मुंबईत उतरवायला लावणार. पण त्याही वेळी सरकारकडून ग्रीन सिग्नल मिळायला उशीर झाला. 1999 पर्यंत अजित डोवाल यांनी 15 प्लेन हायजॅकचे प्रश्न सोडवलेले. एअरलाइन्स, एअरपोर्ट्स, हवाई रस्ते या सगळ्या गोष्टींवर त्यांचा होल्ड होता. त्यामुळं हा प्लॅनही त्यांच्याच देखरेखीत झाल्याचं सांगण्यात येतं. पण सरकारकडून उशीर झाला आणि दाऊदला जिवंत भारतात आणायचा चान्स हुकला तो हुकलाच. दाऊदला भारतात आणायचा किंवा उडवण्याचा सगळ्यात महत्वाचा ट्राय झाला 2005 मध्ये. IBनं आखलं होतं एक खतरनाक ऑपरेशन. अजित डोवाल IBचे चीफ म्हणून रिटायर झाले. पण काहीच दिवसात इंटेल आली की जुलै 2005 मध्ये दाऊदच्या मुलीचं दुबईत लग्न होणार आहे आणि लग्नाला दाऊद उपस्थित राहणार आहे. 1994 नंतर पहिल्यांदाच दाऊदचं फिक्स लोकेशन समजलं होतं. डोवाल पुन्हा ऍक्टिव्ह झाले. त्यांनी दाऊदला दुबईत उडवायचं ठरवलं. यासाठी त्यांनी गँगस्टर छोटा राजनची मदत घ्यायची ठरवलं.
राजन आणि दाऊद मधला राडा शिगेला पोचला होता. काट्यानं काटा काढायचं ठरलं. राजनचे 2 शूटर्स भारतात आले. आयबीनं त्यांना ट्रेन केलं, कागदपत्र बनवण्यात आली. प्लॅन सक्सेसफुल झाला तर दाऊद मरणार होता आणि जगासमोर त्याला राजनच्या माणसांनी मारलं असं चित्र उभं राहणार होतं. प्लॅन फुलप्रूफ होता. काही चूक व्हायला नको म्हणून डोवाल स्वतः दिल्लीत विकी मल्होत्रा या राजनच्या गँगस्टरला भेटले. त्याला सगळा प्लॅन समजावून सांगितला आणि त्याचवेळी विकीच्या मागावर असलेली मुंबई पोलिसांची टीम तिथं पोहोचली आणि त्यांनी विकीला अटक केली. छोटा राजनचा गँगस्टर आयबीच्या मदतीसाठी भारतात आलाय हे मुंबई पोलिसांना माहित नव्हतं आणि याच राड्यात दाऊद निसटला. या प्लॅन बद्दलचा सेपरेट व्हिडिओ बोलभिडून केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. हे होते उजेडात आलेले दाऊदला उडवण्याचे प्लॅन, ज्यात डोवाल यांना यशानं थोडक्यात हुलकावणी दिली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार झाल्यावर त्यांनी भारत विरोधी कारवाया करणाऱ्यांना टार्गेट करायला सुरुवात केली. त्यात सर्जिकल स्ट्राईकमुळे भारत पाकिस्तानमध्ये उघड उघड घुसतोय, म्हणजेच अंडर कव्हर जायला कचरणार नाही हे क्लिअर झालं. त्यानंतर काही महिन्यांच्या अंतरानं पाकिस्तानात मौलाना रहीम, हंजाला अदनान आणि कित्येक दहशतवाद्यांची एकाच पद्धतीनं हत्या झाली. भारत विरोधी कारवायांमध्ये सहभागी असलेले दहशतवादी संपले आणि त्यांना कुणी मारलं या प्रश्नाचं उत्तर अननोन मेन एवढंच येत राहिलं. साहजिकच पाकिस्तानकडून भारताच्या गुप्तचर यंत्रणांकडे बोट दाखवलं गेलं आणि या कित्येक अननोन मेनचा एक चेहरा म्हणून एकच नाव पुढं आलं, भारताच्या गुप्तचर यंत्रणांमधले टॉप पॉवर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.